हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील नांदोरा या ठिकाणी. आणि आज 31 जानेवारी 2025, आज नांदोरा या ठिकाणी शंकरपटाचा आज तिसरा दिवस. हा शंकरपट 3 महिने चालणार आहे आणि आज तिसरा खेळ आज या नांदोरा या ठिकाणी होणार आहे. तरी मोहाडी वर्सेस मुजबी आज हा सामना खूप मोठ्या संख्येमध्ये जंगी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आजपर्यंत हिरवी दान आणि लाल दान ही या दोनपैकी हिरवी दान दोन्ही खेळ हे हिरवी दानाने जिंकलेला आहे. आज पाहूया, आज तिसरा खेळ हा शंकरपटाचा. तर या शंकरपटामध्ये आज हिरवी दान तिसऱ्यांदा हात मारते की लालवाली दान ही जिंकते. तर चला, बैलांच्या जंगी इनामी शंकरपट, मौजा नांदोरा शहापूर, तहसील जिल्हा भंडारा. खूप मोठ्या संख्येने आज या ठिकाणी तिसरा खेळ होणार आहे आणि खूप मोठ्या संख्येने आज लोकांची उपस्थिती या जंगी मैदानामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. खूप छान असे दुकान या नांदोरा या ठिकाणी लागलेलं आहे शंकरपटाच्या निमित्ताने. आणि आमचे मित्रबंधू खोब्रागडेजी ठेकेदार भेलच्या मजा उचलताना. मस्त जलेबी, समोसे नाश्ता करताना दर्शक. आपले सबस्क्राईब सुद्धा या ठिकाणी नाश्ता करताना आणि बुजुर्ग लोक सुद्धा आज शंकरपटाचा आस्वाद घेताना. आज मोहाडी वर्सेस मुजबी यांचा सामना होत आहे आणि थोड्या वेळात टॉसला सुरुवात होत आहे. चीत आलेली आहे आणि मोहाडी हे हिरवी सिग्नल घेणार आहेत आणि मुजबी हे लाल सिग्नल घेणार आहेत. ही दान 2100 फुटाची आहे आणि खूप छान पद्धतीने ही दान बनवण्यात आली. मोहाडी यांची बैलजोडी ही आलेली आहे.
हर हर महादेव. खूप मोठ्या संख्येने मोहाडी येथील दर्शक आपल्या बैलजोडीला समर्थक करताना, झेंडा मास्टर दानीवर झेंडा घेऊन जाताना. उजवी येथील बैलजोडी सुद्धा दानीवर आलेली आहे आणि सोबतच त्यांचे दर्शक सुद्धा त्यांच्यासोबत. वर बैलजोडी जाताना दोन्ही साईडच्या बैलजोड्या ह्या दानीवर जात आहेत. मोहाडी येथील दर्शक आपल्या जोडीला समर्थन देण्याकरिता खूप मोठ्या संख्येने आज उपस्थित झालेले आहेत. चेक करताना मान्यवर लोक हे लागलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये जोड्या धावणार आहेत इथून. खूप भारी संख्येमध्ये आज दर्शक लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आपापल्या बैलजोडीला मदत करण्याकरता हे लोक आज आलेले आहेत. लहान मुले सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप जोशा जोशामध्ये आज प्रत्येक लोक आपल्या बैलजोडीला समर्थन देण्यासाठी खूप मोठ्या संख्येने आज लोक उपस्थित झालेले आहेत. झेंडा उभा झालेला आहे सिग्नल करिता आणि थोड्याच वेळामध्ये बैलजोडी ही दानीवरून धावणार आहे. बैलजोडी हे दानीवरती, दोन्ही दानीवरती सुटलेले आहेत.
आणि खूप भारी संख्येमध्ये ही बैलजोडी सुटलेली आहे. आणि लाल दाणीवरची ही बैलजोडी, लाल दाणीवरची बैलजोडी ही जिंकलेली आहे. खूप मुजबी येथील बैलजोडी ही जिंकलेली आहे. तर आपल्यासोबत आज मुजबी येथील बैल मालक आहेत, ज्यांनी आज जोडी जिंकलेली आहे. भाऊ, काय सांगाल आजच्या शंकरपट्टाबद्दल? आज तुम्ही जे जोडी जिंकलेली आज?
आज आमची जोडी जिंकलेली आहे, इथे आम्हाला आज खुशी आहे, बहुत खुशी आहे. आणि आमची 2 ते 3 सेकंदाने विनर झालेली आहे. आणि या नांदोऱ्याच्या पटामध्ये आम्हाला आज जोडी विनर झाल्याबद्दल आम्हाला बहुत बहुत खुशी आहे.
आणि भाऊ, आज पहिल्यांदा दोनदा जे जोडी धावण्यामध्ये आली आहे धावपट्टीवरती, त्यामध्ये हिरवी पट्टीच आजपर्यंत दोनदा जिंकलेली आहे. आज तुम्ही रेकॉर्ड केले भाऊ, की आज तुमची लाल पट्टी आज जिंकली ना, तुम्ही डोक्यावरती टोपीसुद्धा, गमछासुद्धा लालच लावले आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही भावळमध्ये बी पट केला तर आम्हाला लालच दान आली होती आणि आम्हाला नांदोऱ्यामध्ये बी पट केला तर आम्हाला लालच दान आली. आम्ही लालच दान विजय होतो.
आज खुशीचा दिवस आहे साहेब तुमच्यासाठी.
हो.
आणि मग आज बैलांना पुरणपोळी वगैरे काही आहे का?
हो, त्यांना जिलेबी वगैरे, पुरणपोळी वगैरे सगळ्यांना खाऊ घालू बैलांना आणि त्यांना गुलाल वगैरे लावू. हे आमचे का.
तर आज नांदोरा येथील शंकरपटामध्ये मुजबी ही बैलजोडी विजयी झालेली आहे आणि त्यांच्या विजयी वर्षोल्लास या ठिकाणी खूप मोठ्या संख्येमध्ये उत्साह साजरा करण्यात येत आहे. आणि आज मोहाडी वर्सेस मुजबी ही दोन्ही जोडी खूप मोठ्या तंतोतंतेने आज झालेली आहे. खूप मोठ्या संख्येमध्ये सुद्धा आज लोकांनी उपस्थिती आपली दर्शवली होती. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.